नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्ता या क्लासच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, रेकॉर्डेड बॅचमधला बुद्धिमत्तेचा पहिला या ठिकाणी भाग आपण पाहणार आहोत. यामध्ये कालमापन म्हणजेच कॅलेंडर हा टॉपिक पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, याकडे थोडंसं लक्ष द्या. कॅलेंडर टॉपिक पाहत असताना तुमचं बेसिक हे खूप महत्त्वाचं ठरतं. बेसिक जेवढं पक्कं मित्रांनो तेवढं तुम्हाला समोरचं गणित सोडवणं सोपं जाणार आहे, कारण की हा टॉपिक जो काही बेसिक आहे हे बेसिक थोडंसं पाठांतराचा भाग आहे. त्यामुळे मी हे टॉपिक पहिल्यांदा घेत आहे, जेणेकरून तुमचं वारंवार या ठिकाणी रिव्हिजन व्हावं आणि तुम्हाला ही कन्सेप्ट तुमची क्लिअर व्हावी, त्यामुळे हे मी सर्वप्रथम घेत आहे. तर पहा, या प्रकारामध्ये लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्ष या दोन संकल्पना आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत. पहा, लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्ष. लीप वर्ष म्हणजे काय असतं, सर्वसाधारण वर्ष म्हणजे काय असतं, हे तुम्हाला समजणं गरजेचं असणार आहे. तर पहा, आपण सर्वप्रथम लीप वर्ष पाहूयात, त्याच्यानंतर सर्वसाधारण वर्ष पाहूयात. आता लीप वर्षामधले जे काही कन्सेप्ट असतात ह्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. सर्वसाधारण वर्षाच्या कन्सेप्ट आहे ह्यासुद्धा क्लिअर असणं गरजेचं आहे, कारण की यामध्ये तुम्हाला मित्रांनो 10 वर्षाच्या नंतरचा वार, 5 वर्षाच्या नंतरचा वार किंवा 2 वर्षाच्या नंतरचा वार किंवा 10 वर्षापूर्वीचा वार, 10 वर्षानंतरचा वार असा वार विचारला जातो. त्यामुळे त्यावेळेस लीप वर्ष आणि सर्वसाधारण वर्षे हे तुम्हाला समजणं गरजेचं असणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून लीप वर्ष कसं ओळखायचं, लीप वर्ष म्हणजे नेमकं असतं काय, लीप वर्षामध्ये दिवस कशा दिवसांनी समोर जातात, सर्वसाधारण वर्षामध्ये पुढील वर्षाचा दिवस हा कशा प्रकारे बदलत जातो किंवा 1 जानेवारीला असणारा वार, 31 डिसेंबरला असणारा वार, लीप वर्षामध्ये त्यामध्ये कितीचा फरक पडतो, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला काळजीपूर्वक लक्ष द्या आणि थोडंसं प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. लीप वर्ष म्हणजे काय, लीप वर्ष म्हणजे काय महत्त्वाचं आहे मित्रांनो. लीप वर्ष म्हणजे काय, या वर्षामध्ये 366 दिवस असतात. पहिला पॉईंट का पहा, लीप वर्षामध्ये पहिला पॉईंट हा लक्षात ठेवायचा की लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. म्हणजे लीप वर्ष हा उल्लेख तुमच्या तोंडामध्ये आल्याच्या आल्याच्या लगेच तुमच्या डोळ्यासमोर आकडा दिसला पाहिजे 360. पहा दिसला, पहा तुमच्या डोळ्यासमोर दिसत असेल 366. पहा लीप वर्ष याची जो काही सांगड घालायची, लीप वर्ष याची सांगड घालायची मित्रांनो 366 दिवसासोबत. सर्वसाधारण वर्षाची सांगड घालायची, पहा सर्वसाधारण वर्षाची सांगड 365 दिवस. म्हणजेच याचा अर्थ लीप वर्षामध्ये असतात 366 दिवस, सर्वसाधारण वर्षामध्ये असतात 65 दिवस, लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये असतात 29 दिवस. याचाच अर्थ जर लीप वर्ष असेल, लीप वर्षामध्ये 29 तारीख फेब्रुवारी महिन्यामध्ये जर असेल तर ते लीप वर्ष असतं, लक्षात ठेवा. म्हणजे 29 तारीख जी आहे ही एक एक्स्ट्रा दिवस या ठिकाणी लीप वर्षामध्ये असतो. या ठिकाणी पहा, सर्वसाधारण वर्षामध्ये 365 दिवस दिसत आहे, लीप वर्षामध्ये 366 दिवस दिसत आहे. मग लीप वर्षामध्ये एक तारीख कोणती वाढलेली असते तर ती असते मित्रांनो 29 फेब्रुवारी. 29 फेब्रुवारी ही लीप वर्षामध्ये असते आणि लीप वर्षामध्ये प्रत्येक लीप वर्ष 4 वर्षाच्या नंतर येत असतं. याचा अर्थ 29 फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे हा 4 वर्षाच्या नंतर ही 29 तारीख येत असते. याचाच अर्थ एखाद्या व्यक्तीचा जन्म जर 29 फेब्रुवारीला झाला असेल तर त्याचा जो काही वाढदिवस असतो तो 4 वर्षांनी येत असतो. किती? 4 वर्षांनी येत असतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच लीप वर्ष 366 दिवस, लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना 29 तारखेचा असतो. सर्वसाधारण वर्षामध्ये 365 दिवस असतात. फेब्रुवारी महिना हा 28 दिवसाचा असतो, हे लक्षात ठेवायचं. हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं. आता याची भानगड काय आपण उदाहरणं सोडताना तुम्हाला समजणार आहे. या ठिकाणी थोडासा पाठांतराचा भाग आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पहा, लीप वर्षामध्ये 52 आठवडे असतात आणि 2 दिवस असतात. लीप वर्षामध्ये आठवडे किती असतात? 52 आठवडे असतात. पहा, लीप वर्षामध्ये 52 आठवडे आधी आणि 2 दिवस असतात. तर सर्वसाधारण वर्षामध्ये 52 आठवडे, सर्वसाधारण वर्षामध्ये 52 आठवडे प्लस 1 दिवस असतो, 1 दिवस. या ठिकाणी पहा, म्हणजे लीप वर्षामध्ये सुद्धा 52 आठवडे असतात, सर्वसाधारण वर्षामध्ये सुद्धा 52 आठवडे असतात, मात्र दिवसामध्ये फरक आहे. लीप वर्षामध्ये 2 दिवस असतात आणि सर्वसाधारण वर्षामध्ये एकच दिवस असतो. हे तुम्हाला या ठिकाणी तुलनात्मकदृष्ट्या मी यासाठी सांगत आहे की तुमच्या लक्षात राहावं आणि तुम्ही समोर चालून कन्फ्यूज होऊ नये, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. लीप वर्षात 1 व 2 जानेवारी रोजी येणारे वार त्या वर्षात 53 वेळा येतात, इतर सर्व वार 52 वेळा येतात. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे पहा, आणि हा IBPSने खूप वेळेस विचारलेले, ही जी काही कन्सेप्ट आहे मित्रांनो, या कन्सेप्टवर IBPSने खूप वेळेस क्वेश्चन विचारलेले आहेत. पहा, ही ओळ थोडीशी समजून घ्या, काय म्हणते पहा, लक्ष द्या. लीप वर्षात 1, पहा लीप वर्षामध्ये 1 व 2 जानेवारी, 1 आणि 2 जानेवारी येणारे रोजी येणारे वार 53 वेळा येतात. त्या वर्षामध्ये किती? 53 वेळा येतात व इतर सर्व वार 52 वेळा येतात. मग तुम्हाला यावर प्रश्न कसा विचारला जाईल मित्रांनो, पहा प्रश्न असा विचारला जाईल की 1 जानेवारी 2004, 1 जानेवारी 2004 रोजी जर सोमवार असेल, 1 जानेवारी 2004 रोजी जर सोमवार असेल तर सोमवार हा वार त्या वर्षामध्ये किती वेळा येतो? पहा महत्त्वाचा प्रश्न. मग तुम्ही आता इतके सोमवार वर्षातले मापणार का? नाही मापणार. त्यामुळे हा पॉईंट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात ठेवा. 1 जानेवारी 2004 रोजी जर सोमवार असेल तर त्या वर्षामध्ये किती वेळा सोमवार हा वार येणार आहे असं जर तुम्हाला जर विचारलं तर मित्रांनो ही ओळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता 2004 हे सर्व या ठिकाणी लीप वर्ष आहे, कारण की ज्या वर्षाला 4ने पूर्ण भाग जातो ते वर्ष कसं असतं? लीप वर्ष असतं. लीप वर्ष प्रत्येक 4 वर्षांनी येत असतं आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा असतो, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग 2004 हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्षामध्ये 1 व 2 जानेवारी, 1 व 2 जानेवारी रोजी येणारे वार त्या वर्षामध्ये 53 वेळा येतात. याचाच अर्थ 1 जानेवारी 2004 रोजी जर सोमवार असेल तर सोमवार हा वार त्या वर्षामध्ये एकूण 53 वेळा येणार आहे. 53 वेळा डोळ्यामध्ये आकडा हा फिटच करून टाका. ही कन्सेप्ट 100% तुम्हाला IBPS विचारतं म्हणजे विचारतं, ठीक आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला विचारलं 2 जानेवारी 2 जानेवारी 2 जानेवारी 2004 रोजी जर तुम्हाला मंगळवार विचारला तर मंगळवार हा वार त्या वर्षामध्ये किती वेळा येईल? मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे 2004 हे लीप वर्ष आहे आणि 2004 लीप वर्ष असल्यामुळे 1 आणि 2 जानेवारी रोजी येणारे वार हे वार त्या वर्षामध्ये एकूण 53 वेळा येतात. एकूण किती? 53 वेळा येतात. मग बाकीचे 2 तारखेपासून मग तुम्हाला 3 तारखेचं विचारलं असेल, 3 तारखेला जर तुम्हाला विचारलं 3 जानेवारी 2004, आता तुम्ही म्हणसाल सर 2004 या ठिकाणी लीप वर्ष आहे, या दिवशी जर मी तुम्हाला रविवार जर म्हणलं तर मग तुम्ही म्हणाल की रविवार सुद्धा 53 वेळा येतो, तर ना रविवार 53 वेळा येणार नाही. का येणार नाही लक्षात ठेवा, कारण की फक्त 1 आणि 2 जानेवारी रोजी येणारे वार हे लीप वर्षामध्ये 53 वेळा येतात, बाकीचे वार हे 52 वेळा येतात. म्हणजे 1 आणि 2 जानेवारी तारीख सोडता पुढची कुठल्याही महिन्याची तारीख देऊ द्या मित्रांनो, तुम्हाला ती तारीख जर विचारली असेल 1 आणि 2 जानेवारी सोडता, मग तुम्हाला 3 तारीख विचारली असेल, 4 तारीख विचारली असेल आणि जर विचारलं असेल 3 जानेवारी 2004 हे जरी लीप वर्ष असलं, या रोजी जर रविवार असेल तरीसुद्धा तो वार किती वेळा येणार, 52 वेळा येणार आहे. I hope मित्रांनो ही कन्सेप्ट तुमची आता क्लिअर झालेली असेल. ठीक आहे, पुढची कन्सेप्ट आता या ठिकाणी आपण पाहूयात. पुढची कन्सेप्ट पहा, लीप वर्षामध्ये एखाद्या तारखेला येणारा वार पुढच्या वर्षामध्ये त्याच तारखेला 2 दिवसांनी पुढे जातो. महत्त्वाची कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. लीप वर्षामध्ये काय म्हटलेले पहा, लीप वर्षामध्ये एखाद्या तारखेला येणारा वार, एखाद्या तारखेला येणारा वार त्या वर्षामध्ये त्याच तारखेला 2 दिवसांनी समोर जातो. याचा अर्थ काय, उदाहरणार्थ 1 जानेवारी 2004 पहा, 1 जानेवारी 2004 या दिवशी जर सोमवार असल्यास 1 जानेवारी 2005चा वार तुम्हाला जर काढायचा जर सांगितला, पहा तारीख सेम आहे, या ठिकाणी वर्ष एकने समोर जात आहे. मग ज्यावेळेस आपण कुठलंही लीप वर्ष ओलांडतो त्यावेळेस समोरचा जो काही वार असतो त्याच तारखेला समोरच्या वर्षामध्ये जो काही वार असतो तो वार नेहमी आणि नेहमी 2 दिवसांनी समोर जातो. ठीक आहे, 2 दिवसांनी समोर जातो. याचाच अर्थ 1 जानेवारी 2004 या दिवशी जर सोमवार असेल आणि 1 जानेवारी 2005चा वार जर तुम्हाला जर विचारला तर साहजिकच तो 2 दिवसांनी समोर जाईल. याचा अर्थ सोमवारच्या नंतर मंगळवार, मंगळवारच्या नंतर बुधवार, म्हणजे त्या दिवशी बुधवार हा वार असणार आहे. कोणता बुधवार हा वार असणार आहे. म्हणजे पहिलं गणित या ठिकाणी उदाहरणामधलं तुम्हाला समजलेलं असेल. पहा काय म्हणलेलं आहे, लीप वर्षामध्ये एखाद्या तारखेला येणारा वार पुढच्या वर्षामध्ये त्याच तारखेला 2 दिवसांनी पुढे जातो. ठीक आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. उदाहरणार्थ परत एक उदाहरण देतो. 1 जानेवारी 2004 या दिवशी जर सोमवार असेल, या ठिकाणी आपण 2 दिवसांनी समोर गेलो, 2 दिवसांनी समोर गेलो म्हणजे सोमवारच्या पुढे 2 दिवस, मंगळवार आणि बुधवार, म्हणजे बुधवार हा वार या ठिकाणी आलेला आहे. जर मी तुम्हाला परत एक गणित असं दिलं, काय दिलं पहा, मी तुम्हाला गणित दिलं 3 मार्च 3 मार्च 3 मार्च 2004, 3 मार्च 2004 या दिवशी जर सोमवार असेल, या दिवशी जर सोमवार असेल तर मी तुम्हाला विचारलं 3 मार्च 3 मार्च 2005 या दिवशीचा वार काढा, तर सोमवारच्या पुढे 2 वार म्हणजेच बुधवार येईल. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला समोर जायचं आहे. पुढचं गणित पाहता, पुढची कन्सेप्ट तुम्हाला पाहिजे पहा. लीप वर्ष ओळखण्यासाठी त्या वर्षाला 4ने भाग जाणं महत्त्वाचं. आता लीप वर्ष म्हणजे काय, लीप वर्ष म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं. लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात.
किती दिवस असतात? 366 दिवस असतात. लीप वर्षामध्ये दुसरी कन्सेप्ट काय सांगितली? लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा 29 दिवसाचा असतो, ही दुसरी कन्सेप्ट सांगितली. तिसरी कन्सेप्ट काय सांगितली? लीप वर्षामध्ये 1 आणि 2 जानेवारी रोजी येणारे वार 53 वेळा येतात, त्या वर्षामध्ये 53 वेळा येतात आणि इतर जे काय वार असतात ते 52 वेळा येतात, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ही कन्सेप्ट तुमची आता इथपर्यंत क्लिअर झाली असेल. आता मग लीप वर्ष तुमचं किती वर्षांनी येतं? तर लीप वर्ष 4 वर्षांनी येतं, ही सुद्धा कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट ही अशी की सर लीप वर्ष ओळखायचं कसं, ही महत्त्वाची कन्सेप्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. 29 तारखेला म्हणजे फेब्रुवारी महिना हा 29 दिवसाचा असतो. 1 व 2 जानेवारी रोजी येणारे वार त्या वर्षामध्ये 53 वेळा येतात. उर्वरित वार जे असतात म्हणजे 3-4 तारखेचे वार एकूण 52 वेळा येतात. लीप वर्षे प्रत्येक लीप वर्षे 4 वर्षांनी येत असतं आणि लीप वर्षाला 4ने भाग जात असतो. लीप वर्ष ओळखायचं कसं? तर ज्या वर्षाला 4ने भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष असं म्हटलं जातं. तुमच्या कानामध्ये आवाज असा गुणगुणला पाहिजे, ज्या वर्षाला 4ने भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष असं म्हटलं जातं. बेसिक कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवायचे. बेसिक कन्सेप्ट ही मित्रांनो तुम्हाला कॅलेंडर हा टॉपिक जर बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसेल तर तुम्हाला कॅलेंडर टॉपिक समजणारच नाही, कोणाकडेही शिका, हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. त्यामुळे बेसिक कन्सेप्ट तुमचे असणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त फोकस या ठिकाणी बेसिक गोष्टीवर मारत आहे. तर पहा या ठिकाणी लीप वर्ष ओळखायचं कसं. उदाहरणार्थ मी तुम्हाला जर दिलं या ठिकाणी पहा, मी तुम्हाला दिलं पहिलं ऑप्शन दिलं मित्रांनो 2001, त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन दिलं मित्रांनो 2015, 2015, त्याच्यानंतर मी तुम्हाला ऑप्शन दिलं 3 नंबरचं ऑप्शन दिलं 1996 आणि जर मी तुम्हाला 4 नंबरचं ऑप्शन दिलं 1900, 4 नंबरचं ऑप्शन दिलं मित्रांनो तुम्हाला मी 4 नंबरचं ऑप्शन दिलं या ठिकाणी पहा 2004, 2004 नाही ते 2008. जर मी तुम्हाला म्हणलं या 4 ऑप्शनपैकी किती लीप वर्ष तुम्हाला मी दिलेले आहेत. आता हे 4 ऑप्शनपैकी लीप वर्ष कोणते कोणते असतील? जर तुम्हाला लीप वर्ष जर ओळखायचं असेल तर तुम्हाला 4ने भाग जाणं गरजेचं असणार आहे त्या वर्षाला. मग विषम संख्येला 4ने कधीही भाग जात नाही, म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 1 आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी 7 आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी 9 आहे, तर अशा संख्येला 4ने कधीही भाग जात नाही. म्हणजे 2 ऑप्शन तुमच्या या ठिकाणी कटलेले आहेत. मी तुम्हाला जर तुम्ही आपली गणित बुद्धिमत्तेची बॅच घेतली असेल तर बॅचमध्ये मित्रांनो मी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या या टॉपिकवर 4ने भाग जाणारी संख्या कुठली, 5ने भाग जाणारी संख्या कुठली यावर आधारित मी तुम्हाला त्यांचे काय कसोटी असतात ह्या कसोट्या मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मग 4ची कसोटी मी तुम्हाला काय सांगितली होती, जर तुम्ही बॅच घेतली असेल तर 4ची कसोटी मी तुम्हाला सांगितली होती, कोणत्याही संख्येला जर 4ने जर भाग जायचा जर असेल तर शेवटचे जे काही 2 अंक असतात म्हणजे पहा 1900, आता सर्व 1996ला आपल्याला भाग द्यायचा का नाही द्यायचा, काय करायचं, फक्त शेवटचे जे काही एकक आणि दशक स्थानचे जे काही अंक असतात याला 4ने भाग जातो का ते पाहायचं. आता या ठिकाणी दिले पहा 96. आता या 96ला जर या ठिकाणी मी 4नं जर भाग जर दिला तर जाईल का? 4 1 4, 4 2 8, 8 लिहिल्याच्या नंतर 9मधून 8 गेला 1 राहिला. हे वरचे 6 खाली घेतले ते झाले 16. 4ने 16ला भाग जातो का तर जातो मित्रांनो, 4 चौक 16, म्हणजेच 16मधून 16 गेला राहिला 0, म्हणजे भागाकार आपला 0 आला. याचा अर्थ 1996 हे लीप वर्ष आहे. कशामुळे? याला 4नं पूर्णपणे भाग गेलेले आहे, म्हणजे भाग जातो याचा अर्थ बाकी तुमची 0 राहिली पाहिजे तर ते या ठिकाणी तुमचं लीप वर्ष असू शकतं. आता 2008 हे सुद्धा लीप वर्ष आहे का? तर ऑब्वियसली आहे, कारण की 8ला 4ने पूर्णपणे भाग जातो. मग 8ला जर पूर्ण 4ने भाग जात असेल तर हे सुद्धा लीप वर्ष आहे. म्हणजे दिलेले 4 पर्यायापैकी 2 हे लीप वर्ष असणार आहेत. I hope मित्रांनो आता लीप वर्ष कसं ओळखायचे तुम्हाला समजलं असेल. ज्या वर्षाला 4नं पूर्णपणे भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष असं म्हटलं जातं. आणि लीप वर्ष ओळखत असताना जे काही शेवटचे 2 अंक तुम्हाला दिले असतात या दोनच अंकाला 4ने पूर्णपणे भाग जाणं हे गरजेचं असणार आहे. ठीक आहे, 4ने म्हणजे 4ने फक्त शेवटचे काही 2 अंक असतात त्याला भाग द्या, नाहीतर मित्रांनो तुम्हाला दिलं जाईल 1988, मग तुम्ही 1900 पासून तर 88 पर्यंत भाग द्यायला जाल तर मित्रांनो तुमचा वेळ जाईल, बाकी काय होणार नाही, उत्तर तुमचं तेच आहे, तुमचा वेळ जाईल. त्याच्यामुळे आपल्याला जर वेळ वाचवायचा असतो आणि तो वेळ मित्रांनो आपल्याला पुढच्या गणितासाठी इम्पॉर्टंट ठरत असतो, त्यामुळे शेवटचे जे काही 2 अंक आहेत त्याला 4ने भाग निषेध जर गेला तर ते लीप वर्ष असणार आहे. मग लीप वर्ष 4 वर्षांनी ते एक लीप वर्ष तुम्हाला जर सापडलं, उदाहरणार्थ मी जर म्हणलं तुम्हाला 1996 हे आत्ताच आपण पाहिलं लीप वर्ष आहे, मग पुढचं लीप वर्ष कधी नेणार तर 4 वर्षांनी येणार, म्हणजे पुढचं वर्ष हे 2000 हे लीप वर्ष असणार. त्याच्यानंतर 4 वर्षांनी येणार म्हणजे 2004 हे लीप वर्ष असणार. त्याच्यानंतर परत 4 वर्षांनी येणार म्हणजे 2008 हे लीप वर्ष असणार. त्याच्यानंतर परत 4 वर्षांनी येणार म्हणजे 2012 हे लीप वर्ष असणार. त्याच्यानंतर परत 4 वर्षांनी येणार म्हणजे 2016 हे सुद्धा लीप वर्ष असणार. 2020 हे सुद्धा लीप वर्ष असणार. अशा स्वरूपामध्ये एक लीप वर्ष सापडलं की पुढचं लीप वर्ष हे प्रत्येक 4 वर्षांनी येत असतं. ही कन्सेप्ट तुमची या ठिकाणी लक्षात मला ठेवायची आहे. त्याच्यानंतर पहा आता जी काही वरती तुम्हाला दिले 2004, 2008, 2012, 2016 ही संपूर्णपणे लीप वर्षे आहेत. आता पहा शतक वर्षाच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला मी दिलं 1900 हे लीप वर्ष आहे का, जर मी तुम्हाला म्हटलं 1900 लीप वर्ष आहे का, जर तुम्ही याला 4नं जर भाग जर दिला तर मित्रांनो 4नं पूर्णपणे भाग जाईल, म्हणजे लीप वर्ष आहे असं तुम्हाला वाटेल. परंतु एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस शतकीय वर्ष असतं म्हणजे शेवटी 2 शून्य असतात, शेवटी 2 शून्य असतात त्यावेळेस त्याला 400ने भाग द्यायचा असतो. कधी? 400ने भाग द्यायचा असतो. पहा तुम्ही 1900ला जर 4नं जर भाग जर दिला, 1900ला जर 4ने जर भाग जर दिला तर निशेष भाग जातो, म्हणजे लीप वर्ष असं तुम्हाला वाटू शकतं, परंतु ते नाही. ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. ज्यावेळेस कुठल्याही वर्षामध्ये शेवटी 2 शून्य असतात त्यावेळेस त्याला 400ने भाग द्यायचा असतो, 400ने भाग द्यायचा असतो, 400ने भाग द्यायचा याचा अर्थ हे शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, राहिला खाली 19, 19ला मग तुम्ही 4ने भाग देऊ शकता. 19ला 4ने भाग जातो का? नाही जात, निशेष राहतो, म्हणून हे लीप वर्ष नाही. ही कन्सेप्ट तुमची या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, आता तुम्ही म्हणाल मग 2, आता या ठिकाणी मी तुम्हाला 1900 लिहिलं ते लीप वर्ष नाही, मग तुम्हाला मी म्हटलं 2000, 2000 हे लीप वर्ष आहे का? तर पहा याला 400ने भाग द्या, हा 2 0 कटला, हा 2 0 कटला, हा 2 0 कटला, हा 2 0 कटला, राहिला 4, 4 1 4, 4 5 20. पहा निशेष भाग गेला म्हणजे हे लीप वर्ष आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता पहा IMP, leap वर्षामध्ये वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते त्याच्या पुढचा दिवस वर्षाचा शेवटच्या दिवशी असतो. याचा अर्थ काय, ही ओळ सुद्धा खूप महत्त्वाची. पहा लीप वर्षामध्ये वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते त्याच्या पुढचा दिवस वर्षाचा शेवटचा दिवस असतो. याचा अर्थ 1 जानेवारी, हे पहा या ठिकाणी दिलेलं सुद्धा आहे, पहा लिहायची काय आवश्यकता नाही, या ठिकाणी दिलेलं सुद्धा आहे, ते कन्सेप्ट मी तुम्हाला समजून सांगतो. लीप वर्षामध्ये काय असतं, 1 जानेवारी रोजी पहा 1 जानेवारी 2004 या दिवशी जर सोमवार असेल मग 31 डिसेंबर 2004 या दिवशीचा वार तुम्हाला विचारला जातो. तर लीप वर्षामध्ये 1 जानेवारी म्हणजे वर्षाचा सुरुवातीचा दिवस आणि वर्षाचा शेवटचा दिवस हा केवळ आणि केवळ एक दिवसाने समोर जातो. याचाच अर्थ वर्षाची सुरुवात जर तुम्हाला पुन्हा असं पण विचारलं जाईल 1 जानेवारी किंवा असं विचारलं जाईल की एका लीप वर्षाची सुरुवात, एका लीप वर्षाची सुरुवात जर मंगळवारने झाली असेल, एका लीप वर्षाची सुरुवात जर मंगळवारने झाली असेल तर त्या वर्षाचा शेवटचा दिवस कोणता असेल असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे की लीप वर्षामध्ये 1 जानेवारी रोजी येणारा वार आणि 31 डिसेंबर रोजी म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस हा एकने समोर जातो. याचा अर्थ जर लीप वर्षाची सुरुवात जर मंगळवारने झाली असेल तर लीप वर्षाचा शेवट हा बुधवारने होणारा असतो. हे लक्षात ठेवा. काय म्हणलं मी तुम्हाला, लीप वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तर लीप वर्षाचा शेवट हा या ठिकाणी त्याच्या समोरचा दिवस असतो. म्हणजे मंगळवारने जर सुरुवात झाली तर बुधवार हा शेवटचा असणार. रविवारने जर सुरुवात झाली लीप वर्षाची तर सोमवार हा या ठिकाणी शेवटचा दिवस असणार. जर गुरुवारने जर लीप वर्षाची सुरुवात झाली तर शेवटचा जो काही दिवस असणार तो असणार बुधवार. म्हणजे याचाच अर्थ लीप वर्षाची सुरुवात ज्या दिवसांनी होते तर लीप वर्षाचा शेवट हा त्याच्या पुढच्या दिवसांनी होतो. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. I hope मित्रांनो ही कन्सेप्ट तुमची संपूर्णपणे क्लिअर झालेली असेल. तर अशा स्वरूपामध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लीप वर्ष म्हणजे काय, लीप वर्ष कसं ओळखायचं, लीप वर्षाची महत्त्वाचे बेसिक कन्सेप्ट आपण या ठिकाणी पाहिले. ओव्हरलुक करतो लीप वर्षाचं मी तुम्हाला एक वेळ सांगतो. सर्वप्रथम तर लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा 29 दिवसाचा असतो. त्याच्यानंतर लीप वर्ष हे प्रत्येक 4 वर्षांनी लीप वर्ष येत असतं. लीप वर्ष ओळखण्यासाठी त्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जाणं महत्त्वाचं असतं. शतक वर्षाच्या बाबतीमध्ये त्या वर्षाला 400ने पूर्णपणे भाग जाणं महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर लीप वर्षामध्ये 1 जानेवारी 2 जानेवारी रोजी येणारे वार त्या वर्षामध्ये 53 वेळा येतात, बाकीचे वार हे 52 वेळा येतात, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर काय पाहिलं होतं आपण, लीप वर्षामध्ये सुरुवातीचा दिवस आणि शेवटचा दिवस हा एकने समोर जात असतो.
लीप वर्षामध्ये लीप वर्ष ओलांडत असताना समोरच्या वर्षामध्ये त्याच तारखेला येणारा वार हा 2 दिवसांनी समोर जातो, हे तुम्हाला मी सांगितलेले. जर तुम्हाला ह्या कन्सेप्ट जर अजूनसुद्धा क्लिअर नसतील तर परत एकदा मागे जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की यामध्ये मी तुम्हाला सांगतो, जर ह्या तुमच्या बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर झाले तर कॅलेंडरवरला तुमचा एकही मार्क जाणार नाही, याची 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो. ठीक आहे, तर अशा स्वरूपामध्ये आज आपण लीप वर्ष पहिल्या भागामध्ये पाहिलेले. दुसऱ्या भागामध्ये आपण सर्वसाधारण वर्ष पाहूयात. सर्वसाधारण वर्ष म्हणजे नेमकं काय असतं, सर्वसाधारण वर्षामध्ये कोणत्या बेसिक कन्सेप्ट असतात ह्या कन्सेप्ट पाहूयात. आणि सर्वसाधारण वर्षे लीप वर्षे हे दोन व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला शेवटचं जे असेल तुमची असेल ती प्रॅक्टिस, आणि ही प्रॅक्टिस मित्रांनो तुमच्या भाग पहिला आणि भाग दुसऱ्यावर खूपपणे डिपेंड करणार आहे. ठीक आहे, तर आशा करतो मित्रांनो हे संपूर्ण लीप वर्ष म्हणजे काही तुम्हाला समजलं असेल, व्यवस्थित समजलं असेल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन रेकॉर्डेड पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. चांगला अभ्यास करा आणि या ठिकाणी आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळो अशी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.